नांदुरा येथील ओम साई फाउंडेशन प्रजासत्ताक दिनी सन्मानित. नांदुरा. सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर नांदुरा येथील ओम साई फाउंडेशनचे अध्यक्ष विलास निंबोळकर यांना त्यांनी नैसर्गिक आपत्तीच्या काळात व वेगवेगळ्या अपघातात केलेल्या अतुलनीय कार्याबद्दल 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी बुलढाणा येथे जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद आबा पाटील यांच्या हस्ते शासकीय समारोहात सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, आमदार संजय गायकवाड व इतर अधिकारी वर्ग उपस्थित होता. बुलढाणा येथे जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद आबा पाटील यांच्या हस्ते शासकीय समारोहात सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, आमदार संजय गायकवाड व इतर अधिकारी वर्ग उपस्थित होता. नांदुरा येथील ओम साई फाउंडेशनचे अध्यक्ष व नांदुरा शहरात रुग्णसेवक म्हणून ख्याती असलेल्या विलास निंबोळकर यांना आतापर्यंत त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याप्रती माहिती व जनसंपर्क कार्यालय, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार केला होता. सोबतच परीट अनुसंधान आणि प्रशिक्षण संस्था, पुणे यांनी कोरोना योद्धा, तहसील कार्यालयाकडून जीवन रक्षक, Indian medical association Nandura, Lions club Nandura, वकील संघ नांदुरा, SDO Malkapur व पोलीस स्टेशन नांदुरा आदीकडून वेळोवेळी त्यांना वेगवेगळा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले असून त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्यावर कौतुकाची छाप पडत आहे. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.